नमस्कार, जय माता राणी. नवरात्रीच्या या महापर्वावर नवदुर्गेच्या गेल्या 8 दिवसापासून या पवित्र असणाऱ्या महापर्व काळामध्ये नवदुर्गेच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रूपाच्या कथा आपण आजपर्यंत या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. आणि आज नवरात्रीतल्या नवव्या दिवसाची माता सिद्धिदात्री देवीची कथा आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. रोजच्या कथा ऐकत ऐकत आज आपण नवरात्रीतल्या अंतिम दिवसापर्यंत आलेलो आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले या यूट्यूब चॅनलवर. तर कथेला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलच्या सबस्क्राईबचे मनपूर्वक धन्यवाद, कारण त्यांनी अतिशय लक्षपूर्वक वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट करून या नवरात्रीच्या नवदुर्गेच्या कथा या ठिकाणी ऐकलेल्या आहेत. या पवित्र असणाऱ्या नवरात्रीच्या महापर्व काळात नवदुर्गेच्या तुम्ही कथा ऐकत आहात आणि ऐकलेल्या आहेत, त्यामुळं माता दुर्गेची तुमच्यावर नक्की कृपा होईल, यात कुठल्याही प्रकारचा संशय नाही. पवित्र असणाऱ्या नवरात्रीच्या महापर्व काळात रोजच्या कथा ऐकत ऐकत आपण आज नवरात्रीच्या आणि नवदुर्गेच्या कथेच्या पूर्णत्वाकडे आलेलो आहोत. चला तर आजच्या नवदुर्गेतील माता सिद्धिदात्री यांच्या कथेला प्रारंभ करू. मित्रांनो, नवदुर्गेतील माता सिद्धिदात्री यांची पूजा नवरात्रीतील अंतिम दिवशी म्हणजे नवव्या दिवशी केली जाते. माता सिद्धिदात्री या आदिशक्तीच्या सिद्धी आणि शक्तीचा स्रोत आहे. माता नवदुर्गेच्या रूपातील या माता सिद्धिदात्रीच्या पूजनाने सिद्धी, आत्मबल आणि परम शांती मिळते. ही माहिती आपल्याला हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथातील देवी उपासनेच्या ग्रंथामध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, माता सिद्धिदात्रीचं रूप हे चतुर्भुज रूप आहे. त्यांच्या या दिव्य रूपाला 4 हस्त आहेत. त्यामध्ये शंख, चक्र, गदा आणि कमलपुष्प आहे. मित्रांनो, नवरात्रीतील नवव्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपले नित्यकर्म आटपून प्रथम माता सिद्धिदात्री यांचं पूजन करावं. त्यांना धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावं. मित्रांनो, माता सिद्धिदात्रीला कमल पुष्प प्रिय आहे. त्यामुळे जर आपल्या परिसरात कमल पुष्प उपलब्ध होत असेल तर माता सिद्धिदात्री देवीला कमल पुष्प नक्की अर्पण करावं. यानं माता तुमच्यावर नक्की प्रसन्न होते. मित्रांनो, अशा प्रकारे जर नवरात्रीतील नवव्या दिवशी नवदुर्गेपैकी माता सिद्धिदात्री यांचं पूजन केलं तर यांचे आशीर्वाद, कृपा आपल्यावर सदैव राहते. आपल्याला धन, धान्य, समृद्धी आणि मोक्ष प्राप्ती होते. त्यामुळे प्रत्येकानं माता सिद्धिदात्री देवीच्या या रूपाचं पूजन नक्की करावं. भाविकांनो, खरं पाहायचं झालं तर नवदुर्गेचे माता शैलपुत्रीपासून ते माता सिद्धिदात्री देवीपर्यंत आपण संपूर्ण कथा श्रवण केल्या. पण खरं पाहायचं झालं तर माता शक्तीचे हे 9 रूप आहेत. त्यामुळे आपण यातील कुठल्या जरी रूपाचं पूजन केलं तर देवी आदिशक्तीची आपल्यावर सदैव कृपा राहते. त्यामुळे आपण यातील कुठल्या जरी रूपाचं पूजन योग्य पद्धतीने आणि मन भावनेतून जर केलं ना तर माता आदिशक्तीची कृपा आपल्यावर नक्की राहते. भाविकांनो, गेले 9 दिवस झालं आपण या ठिकाणी वेगवेगळ्या व्हिडिओच्या द्वारे नवरात्रीतील नवदुर्गेच्या कथा ऐकल्या. हा 9 दिवसाचा प्रवास आणि 9 दिवसाचा नवरात्रीचा पर्वकाळ हा भक्ती शक्तीचा एक प्रवास होता, ज्या दिवसांमध्ये आपल्याला प्रत्येक दिवशी एक जीवन जगण्याची एक नवीन दिशा मिळाली. भाविकांनो, खरं पाहायचं झालं तर प्रत्येक हिंदूनं, प्रत्येक व्यक्तीनं हे नवरात्रीचे असो, गणपती बाप्पाचे असो, शिवरात्रीचे असो, या कथा, कीर्तन, भजन, प्रवचन हे ऐकलं पाहिजे. कारण आपल्या हिंदू धर्माला जर जागृत ठेवायचं असेल तर हे गरजेचं. कारण मित्रांनो, आजची सत्य परिस्थिती पाहिली तर आज एखाद्या हिंदू मुलाला आपल्या देवी देवताविषयी जर एखादा प्रश्न विचारला तर त्याला कुठल्याही प्रकारचं उत्तर देता येत नाही. पण त्यातच जर एखाद्या मुस्लिम मुलाला त्यांच्या धर्माविषयी एखादा प्रश्न विचारला तर ते लहान मुलगा लगेच उत्तर देतो. कारण त्यांचे आई वडील त्यांना लहान असल्यापासूनच आपल्या बोटाला धरून मस्जिदमध्ये नमाज पाडण्यासाठी घेऊन जातात. पण आपला हिंदू कुठे मागे पडतोय, कुठे आहे आपला हिंदू? त्यामुळं प्रत्येक हिंदूनं जागृत झालं पाहिजे आणि प्रत्येकानं आपल्या हिंदू धर्म संस्कृतीतील पुराण ग्रंथ, हिंदू साहित्य, संत साहित्य याचं वाचन केलं पाहिजे, याचा अभ्यास केला पाहिजे. कारण याच्याशिवाय आपलं हिंदुत्व जागृत राहू शकत नाही आणि आपला हिंदू धर्म सुरक्षित राहू शकत नाही. त्यामुळं प्रत्येक हिंदूनं या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे आणि आपण तर जागृत आहातच आणि प्रत्येक हिंदूला जागृत करा. या नवरात्रीच्या दिव्य महापर्व काळात तर या आदिशक्तीच्या 9 दिवसाच्या कथा आपण ऐकलेल्याच आहेत. इथून पुढे सुद्धा अशाच प्रकारे आपल्या हिंदू धर्म संस्कृतीचे व्हिडिओ, हिंदू धर्म संस्कृतीच्या कथा आणि शॉर्ट्स पाहण्यासाठी आपल्या युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.